आणि प्रत्येक ड्रायव्हरला देखील विनंती आहे, कुठल्याही प्रकारे बैलाला शेपटीला चावा, दातखिले, टोचा परानी असं काय कृत्य केलं आढळल्यास त्या ड्रायव्हरवरती इथे लगेच गुन्हा दाखल होईल. याची कृपया ड्रायव्हरने सुद्धा नोंद घ्यायची. चला जमल्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या.
संतोष शेठ फडके डोंगराचा पाडा आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आमचे कुणाल दादा केडी वशानी मार्शल बैलाचे मालक नितलस आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मार्शल ग्रुप नितलस आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
गाडी आली पायथ्यावर बघा, सुंदर शरद चालू आहे प्रथम.
लक्ष द्या, सावचित्त थांबा.
आणि प्रथम शर्यतीत डावी साईडचे धन्यवाद अतुल शेठ लदगे वडवली.
आणि बघा आमचे बालाशेठ फडके हिरा बैलाचे मालक डोंगराचा पाडा आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. बघा दूरवरनं ते देखील आलेले आहेत. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत बालाशेठ फडके डोंगर.